Good morning friends, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कशात सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता सकाळचे वाजलेले आहेत 9 वाजलेले आहेत. तर आम्ही इकडं रूमवर आता आलेलो आहे. आता जायचं आहे आम्हाला गजानन महाराजांचं दर्शनाला. तर कंटिन्यू व्हिडिओ कंटिन्यू आमच्यासोबत राहा, व्हिडिओ कंटिन्यू बघा शेवटपर्यंत, म्हणजे तुमचंही दर्शन होऊन जाईल. आतमध्ये बघू आता कितपत, आतमध्ये नाही काढू शकत, गाभाऱ्यात नाही, पण तुम्हाला जेवढं जमेल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करेन.
नाही नाही, आतमध्ये गाभाऱ्यात नाही.
चला तर मग भेटूया थोड्या वेळाने पुन्हा. चला, हे पण रेडी झालेत, मी पण रेडी झालेत. ते दोघांनी पण व्हाईट व्हाईट घातलेलं, व्हाईट व्हाईट. अंधार आहे इथे. चला निघालो. बघा आम्ही निघालो आता.
सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो.
किती सुंदर इथं सगळीकडे, मस्त आहे.
आज आपण शेगावला आहे. आज सकाळीच मी शेगावला आलो.
हे पहा निघालोत. आज छान शांतता वाटायला लागली. एवढी काय म्हणजे इथं आनंद विहारमध्ये एवढी काही गर्दी वाटली नाही आज, म्हणजे आहे साधारण, म्हणजे आपल्याला रूम मिळू शकते अशी एवढी गर्दी आहे. आणि हे बघा इथं चपला.
आपण इथून गेलो होतो, इथून जाऊन असं आलो होतो, आता असं आलो, एवढाच फरक.
होय, हां हां हां. आता कॅन्टीन आहे बघा इकडे या साईडला. हे बघा आम्ही निघालो बसमधनं. आनंद विहार, आम्ही जिथं राहिलेलो आहे आनंद विहारमध्ये, तर तिथून बसेस पण उपलब्ध आहेत, बस सेवा पण आहेत. म्हणून यांना म्हटलं मी मिस्टरांना, आपण ॲटो वेटो करण्यापेक्षा बसनी जाऊया. आम्ही स्टँडिंगच होतो दोघं पण, बसमध्ये खूप गर्दी होती त्याच्यामुळे उभं राहायला लागलं. आणि हे बघा हे दुसरी साईड विसावा, आमच्या म्हणजे आनंदसागरच्या समोरच विसावा. हा विसावा आहे समोरासमोर जे म्हणता ना तुम्ही ते आहे. हा विसावा, हा पण मोठा आहे चांगला, हो की नाही? मस्त आहे विसावा पण. हा विसावा. हा इथले पण काही काही घेतात काय. विसावा भक्त निवास.
मी म्हटलं आता पौर्णिमा होऊन गेली आहे तर गर्दी कमी असेल, पण कुठली काय गर्दी खचाखच भरलेली असतेच आहे. इथं 12 महिने गर्दी असते शेगावमध्ये. बघा इथं पण बससाठी लोक थांबलीत. हे बघा रेल्वे स्टेशनला ना ही बस थांबली होती आणि तिथं पॅसेंजर उतरल्यामुळे आम्हाला बसायला जागा मिळाली फायनली. हे बघा बसमधनं उतरलो आहेत आणि निघालो इकडं.
बाकी ते पर्समध्ये बसली तर तू घेतो
बघते ना, पर्स चेक करतात इथं सगळं. बिसलरी आहे हातात. आता बघ लाईन नाही आहे, आता पुढे माहीत नाही, इथून तरी आता नाही आहे.
पुढे इथं मोकळं म्हणजे पुढं काय करतो
दर्शन चांगलं म्हणून झालं तर बरं होईल.
10 मिनिटात दर्शन.
मग काय आरती पण असणार आहे आता. चला व्हिडिओ कंटिन्यू पहा, स्किप न करता. आता हे बघा पुढे काही गर्दी नाही आहे. तर बघा आता इथं पादत्राणे काढायची जागा आहे. चपला काढतो पहिला आता इकडे आणि मग दर्शन. हां, 11 वाजता आरती असते, पण आता आम्ही पहिले 11:30ला आरती आहे म्हणून बघा पायऱ्या चढतो. इथे पायऱ्या, हे बघा छान दर्शन होईल. जाऊ दे आता, यो तरी गर्दी आहेच आहे की. <laughs> गोल राऊंड राऊंड करून जायचं. हे पहा आतमध्ये आम्ही दर्शनासाठी चाललो आहे. हे पण व्हिडिओ काढत होते आणि जागोजागी सेवेकरी आहेत बघा. हे बघा, तर जेवढं जमेल तेवढं आम्ही व्हिडिओ काढत होते मी. जसं जसं जमेल तसं तसं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते.
ते आनंदचे
लाईन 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 थांबवली वाटतं.
पुढं आता कसं
हम्म.
हिला घे पुढे.
हे बघा, दर्शन घेऊन आम्ही आता दोघे. हे बघा, दर्शन छान झालं, खूप मस्त झालं अगदी. मन मोकळेपणाने दर्शन घेतलं. भरपूर आहे बघा, अजून इकडे लाईन दिसते काही. हे बघा, तिकडून वरनं लाईन अजून चालूच आहे, गर्दी आहेच आहे. ऑड डे असून सुद्धा गर्दी आहे. जवळजवळ एक वर्षाने आम्ही आज म्हणजे दर्शनाला आलोत बघा शेगावला, आणि छान वाटलं आज दर्शन घेऊन. रोजचंच काम आहे, घरची कामं, आपले संसार, संसार काही सुटत नाही. त्यातनं वेळ काढून ना मनाला पण शांतता वाटते. देवाच्या सानिध्यात एखादा दिवस घालवला ना, वर्षात एखादा दिवस. चला, दर्शन घेऊन निघालो तर आता महाप्रसादाला इकडे
नवऱ्याचा पिसारच फुलवला होता.
बघा कसं आहे लोक. आणि हे किती दागिने किती घातले होते तिने.
काय म्हणजे मंदिरात मला
हे बघा, इकडे महाप्रसादालय वरती आहे ना, का खालून जायचं वरतून आहे. बघा महाप्रसादालय. जेवढी थंडी तेवढंच ऊन आहे बघा आता. हो ना, येते काय
अगं मला प्रसादाचा फोटो काढायचा.
व्हिडिओ. बघा जेवणासाठी लाईन बघा, जेवायची लाईन केवढी आहे बघा. वेटिंग थांबावं लागतं जेवायला सुद्धा. प्रसाद घ्यायला बघा किती गर्दी असते, भयंकर गर्दी असते, लाईनच्या लाईन आहेत. आम्ही पण बसतो तिथे. हे बघा, जेवण प्रसाद घेतलो, जेवण म्हणजे प्रसाद घेऊन झालंय. आणि आता आम्ही आमच्या चपला इथनं घेतल्या स्टँडमधनं, आणि हे घालतात शूज. चला चला, आता पुन्हा रूमवर चाललो. गर्दी तर प्रचंड आहे, हो म्हणून गर्दी आहे बघा. आज वाटलं गर्दी कमी असणार आहे, पण काही नाही, गर्दी आहेच आहे. चला आता आता पुन्हा संध्याकाळी दर्शन घेऊया. 5 वाजता येऊ पुन्हा दर्शनाला.
8ला संध्याकाळी प्रसाद घेऊनच जायचं.
हा
प्रसाद घेऊनच जायचं.
हा ना, मग प्रसाद घेऊन जायचं संध्याकाळी, छान वाटतं.
आणि
हो, किती बाजार भरलेला असतो, भयंकर बाजार भरलेला असतो इथे.
आता मात्र रूमवर जाताना, आनंदसागरमध्ये जाताना रिक्षा केली, ॲटो केली, कारण का बसला ना लोकांची गर्दी झाल्याशिवाय बस काही भरत नाही, म्हणून कुठं वाट बघत बसायची, म्हणून आम्ही ॲटो केली आणि ॲटोनी आता निघालो रूमवर आनंद. हे बघा, आता आम्ही आलो रिक्षातनं इकडे. आता हे बघा किती छान शांतता. आता म्हणलं चला रूमवर जाऊया, थोडी विश्रांती घेऊ आणि पुन्हा संध्याकाळी दर्शन घेऊया. चला विठुरायाचं पुन्हा दर्शन घेतलं, मोठा विठुराय उंच. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आता पुन्हा संध्याकाळी जाणार आहोत आम्ही दर्शनाला, गजानन महाराजांच्या दर्शनाला, आणि पुन्हा दुसरा पार्ट करणार आहे, म्हणजे दोन भाग, एका भागामध्ये काही सगळं काही तुम्हाला दाखवणं शक्य नाही. तर चला तर मग भेटूया अशाच नवीन एका व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.